कक्षामध्ये
केले TTC वर भरू चला, हे सत्कार त्यांचा करू चला, अंगात पावर भरू चला, आचार विचार करून प्रचार शुभेच्छा देऊ चला, हे TTCA झेंडा फडकत ठेवू चला, TTCA झेंडा फडकत ठेवू चला, TTCA झेंडा फडकत ठेवू चला, चला रे TTCA झेंडा फडकत ठेवू चला.
इथे मात्र वर्टी फाउंडेशनचे मालक सन्माननीय अनिकेत दादा वर्टी यांचं आगमन झालेलं आहे. आनंदवाडी ग्राउंडवर भेट दिल्यानंतर इथे मात्र बोरघर क्रीडा संकुलच्या ग्राउंडवर दादांचं आगमन होत आहे. तरी TTCA कडून त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत आणि दादा अभिनंदन. ज्यांचं या स्पर्धेसाठी लाख मोलाचं योगदान लाभलं असे सन्माननीय अतिथी अनिकेत दादा वर्टी यांचं या स्पर्धेच्या माध्यमातून आगमन झालेलं आहे. दादा आपलं हार्दिक हार्दिक असं स्वागत, सप्त सुमनाने आपलं हार्दिक हार्दिक असं स्वागत सर. तर मी विनंती करतो पाचघर संघ आपलं क्षेत्ररक्षण लवकर लावून घ्या. Match on Pachghar versus
अनिकेत दादा वळटी साहेब हाकेला आले धावून, उपकृत केले TTCA ला मोलाचं योगदान देऊन. ए अनिकेत दादा वळटी साहेब हाकेला आले धावून, उपकृत केले TTCA ला मोलाचं योगदान देऊन, हे मोलाचं योगदान देऊन. जाणीव याची ठेवू चला, हे गोडवे हे त्यांचे गाऊ चला. जाणीव याची ठेवू चला, हे गोडवे हे त्यांचे गाऊ चला. ऋणानुबंध असा आनंद डोळ्यानं पाहू चला. TTCA झेंडा फडकत ठेवू चला, चला रे TTCA झेंडा फडकत ठेवू चला.
TTCA झेंडा फडकत ठेवू चला, चला रे TTCA झेंडा फडकत ठेवू चला.
खेळाडू वृत्तीनं खेळू चला, हे एकत्र आपण येऊ चला. हे खेळाडू वृत्तीनं खेळू चला, एकत्र आपण येऊ चला. क्रिकेट खेळाच्या मैदानावरती शपथ घेऊ चला.
मॅच 1 आपण सामना पाहतोय अडनाळे वर्सेस पाचघर.
TTCA झेंडा फडक.
पाचघर संघाने प्रथम फलंदाजी करताना निर्धारित 2 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या धावफलकावर लागली 20 आणि 21 धावांचा टार्गेट असेल ते अडनाळे संघासमोर. तर येथे मात्र ज्या संकल्पनेतून आपण ही स्पर्धा साकारली असे आम्हाला.